येणारी चाल आपण फवारणी कशासाठी करतो? नवीन येणारे जे पानं आहे त्याच्यावर किडी येतं, तर शेंडा खुलल्यामुळे वरतं किडी पण येणार नाही आणि जी शेंडा खुलल्यामुळे ह्या पात्यांच्या संख्येमध्ये वाढ होईल. अन्नद्रव्यांचा पुरवठा झाड घेणारच, ते काही बंद नाही करणार, तर तो कुठे जाणार? बोंडाला जाणार. आणि बोंडाला झाल्यामुळे काय होईल? बोंड पोकणार. आता हे झालं याचे शेंडा आणि गळफांदीचं. आता इकडे गळफांदी न खुडता इथे चमत्कार किंवा लिहोसिन मारलेला आहे. आता बघू शकता या प्लॉटमध्ये त्याच्यामध्ये फायदा काय झाला याच्यामध्ये पण, की शेंडा न खुडता शेंड्याची वाढ थांबली आणि शेंड्याची वाढ थांबल्यामुळे अन्नद्रव्याचा थांबवणार नाही पुरवठा, तर तो कुठे जाणार आहे?
या प्लॉटमध्ये. हो, हो. हो, हो. हो.
फळफांद्यामध्ये, म्हणजे पात्यामध्ये, म्हणजे बोंड पकडून बोंडांचा आकार वाढणार आहे.
फळफांद्यामध्ये. पात्यामध्ये. आकार वाढ.
तर याच्यामध्ये दोन पद्धतीने ते लागवड केली. आता बघा, शेतकऱ्याला सांगायचं काय आहे की ही सुद्धा पद्धत आपल्यासाठी चांगली आहे, परंतु भारी जमिनीमध्ये ही पद्धत कामाची नाही.
हो. चांगली आहे. नाही.
कारण आपल्याला काय पाहिजे की गळफांद्या सुद्धा आपल्याला माल देतात, देत नाही असं नाही, पण ही 50 बोंड लागेल तर त्याला 30 बोंड लागणार.
हो. हो. 30 लागतात.
परंतु दाटणी होत असेल कपाशीची तर आपण तेथे गळफांदी कापू शकतो.
हो, हो. चमत्कारमुळे शिरीष तयार झाली आहे की नाही?